कृष्ण हरी. जय कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय
जय जय राम कृष्ण हरी.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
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 जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरी. पाहता लोचनी सुख झाले हो साधनी, तो हा विठ्ठला बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठला बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी. रूप पाहता लोचनी सुख झाले. तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठला बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, तो हा विठ्ठला बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठला बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठला बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे देवी वरदा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण,
हरे जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, राम कृष्ण हरी, जय जय राम. आवडे रूप गोजिरे सगुण,
जय राम कृष्ण. आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण,
आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण.
ए आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण.
पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराही, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराही.
पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराये, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराये.
जो मी तुझा पाहे पांडुरंगा, जो मी तुझा पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराही, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराही.
जो मी तुझा पाहे पांडुरंगा, जो मी तुझा पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराये, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराये.
लाचावले मन लागली गोडी, लाचावले मन लागली गोडी.
लांजावले मन लागली से गोडी, लांजावले मन लागली से गोडी.
ते दिवे न सोडी ऐसे झाले, ते दिवे न सोडी ऐसे झाले, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराये, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराये.
हे दिवे ना सोडी ऐसे झाले, हे दिवे ना सोडी ऐसे झाले, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराये, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराये.
तो मी तुझ पाहे पांडुरंगा, तो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराये, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराये.
जो मी तुझा पाहे पांडुरंगा, जो मी तुझा पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराये, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराये.
तुका मागावे निवाडे, तुका म्हणे आम्ही मागावे निवाडे,
तुका म्हणे आम्ही मागावी लढवाडी, तुका म्हणे आम्ही मागावी लढवाडी.
तुका म्हणे आम्ही मागावे निवाडे, तुका म्हणे आम्ही मागावे निवाडे.
तुका म्हणे आम्ही मागावी लढवाडी, तुका म्हणे आम्ही मागावी लढवाडी.
पुरवावी आडी माय बापा, पुरवावी आडी माय बापा, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराये, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराये.
पुरवावी आणि माय बापा, पुरवावी आणि माय बापा, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराये, आता दृष्टी पुढे ऐसा चितुराये.
तुझ पाहे पांडुरंगा, तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराये, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराये.
आई.
जो मी तुझा पाहे पांडुरंगा, जो मी तुझा पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे
हे
आता दृष्टी पुढे ऐसा.
कुमार
विठोबा रखुमाई,
गोपाल
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
गोपाल
जय विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
ज्ञानदेव.
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गुरु जगन्नाथ महाराज की जय. एकनाथ महाराज की जय. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, जो मी तुझ पाये पांडुरंगा. लाचावले मन लागली सेगोणी, ते जीवे न सोडी ऐसे झाले. आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, जो मी तुझ पाये पांडुरंगा. तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाडे, पुरवावी आडी माय बापा. आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. जयांचे केली स्मरण, होय सकल विद्यांच्या अधिकरण. हे चिवंदू श्रीचरण, श्री गुरूंचे नमस्कारुनी आता अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता.
अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता.
अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता.
अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता.
चरणी जगन्नाथा चित्त ठेले.
चरणी जगन्नाथा चित्त ठेले. चरण बाप जगन्नाथ जगन्नाथ बाप जगन्नाथ जगन्नाथ बाप जगन्नाथ
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, शरण शरण एकनाथा. पायी माथा ठेविला नका पाहू. प्रतिवर्षी पंढरपुरा येते महाद्वारा हरिभेटी, कायमा जीवानी मानेल संतासी. रंजवू चित्तासी आपुलिया मनोजवं मारुतुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता. काय भक्ती त्याच्या वाटा मज दावाव्या सुभटा. लक्ष्मी वल्लभा दीनानाथा पद्मनाभा, सुख वसे तुझे पायी मज ठेवी तये ठाई या ठाया कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया मुक्ताबाई नमो. त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची सेवे लागी सेवक झालो तुमचा लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अभेरू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आवडे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले. आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे जो मी तुझ पाये पांडुरंगा. प्रस्तुत अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान चराचरामध्ये वास करणाऱ्या आईसाहेब मुक्ताबाई वैकुंठवासी प्रातस्मरणीय खान्देश भुशण वारकरी अलंकार सद्गुरू जगन्नाथ बाबा अंदाळेकर यांच्या चरणारविंद आणि सेवा समर्पित करण्याकरता सेवेकरता घेतलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराजांचा सुंदर चार चरणाचा भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन करणारा अभंग. विठ्ठल विठ्ठल. महाराज सेवा किन निमित्त आहे सर्वांना निहात आहे सांगणं आद्य कर्तव्य. गेल्या अनेक वर्षामध्ये काही काळात आणि वैकुंठवासी प्रातस्मरणीय खान्देश भुशण वारकरी अलंकार सद्गुरू जगन्नाथ बाबा अंदाळेकर यांचा मुक्काम आणि आपल्या गावामध्ये या बोरले परिवाराकडे बऱ्याच दिवशी होता, पण काही कारणास्तव आणि तो मुक्काम बंद पडला होता. पण महाराज आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना. देवाच्या मनात आल्यावर काय महाराज काय होऊ शकते. महाराज देवाच्या मनात आलं आणि पुन्हा या बर बोरले परिवाराला आणि या ठिकाणी असं वाटलं की आमच्या वडिलांची जी परंपरा आहे, माझ्या वडिलांची मिराशी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास कारणे राखिला दारवंटा केला भोगवटा महालागी. आमच्या वाडवडिलांनी जी परंपरा जोपासलेली होती ती परंपरा पुन्हा आपण या ठिकाणी जोपासली पाहिजे अशी मनामध्ये या ठिकाणी या बोरोले परिवाराच्या मनात आलं. या ठिकाणी पहिला जो मुक्काम होता केदार आनंदा बोरोले हे वैकुंठवासी झालेले आहेत, यांच्या काळामध्ये तो मुक्काम होता. नंतर तो मुक्काम मनोहर केदार बोरोले यांच्या कारकिर्दीत थोडा काहीतरी बंद पडला, नाही की नाही, बरोबर आहे ना. आणि पुन्हा आता तिसरी पिढी सुरू झाली, हितेश मनोहर बोरोले. आणि याच्या मनामध्ये इच्छा आली हितेश दादाच्या, महाराज आमच्या घरी परंपरा होती सद्गुरू महाराज यायचे आणि ती परंपरा आम्हाला सुरू करायची. ती कशी सुरू करायची म्हटलं काहीच नाही, मी येत जाईल कीर्तन करीन झालं.
तर काही वेळ काही त्याला काही काही लागत नाही म्हटलं. मग तुम्ही सकाळी सकाळ संध्याकाळी येतात, म्हटलं मी संध्याकाळीच येईन. आता राहिलं नाही, नाही तर पहिले होतं. पहिले बुवा सकाळी जायचे, मग तिथलं वातावरण सर्व, मग सगळं दुपारी आले की प्रवचन व्हायचं, आहे की नाही. जुन्या काळात होती पद्धत, जुन्या काळात अशी पद्धत होती. झेंडूजी महाराजांच्या कार कारकिर्दीपर्यंत ती परंपरा होती. ती परंपरा त्या ठिकाणी. आणि दुपारच्या सत्रामध्ये प्रवचन व्हायचं. प्रवचन आटोपलं की मग गावातल्या पंक्ती व्हायच्या, आणि त्या पंक्ती आटोपल्या की नंतर मग भारुड भारुड नाही, हरिपाठ व्हायचा. हरिपाठ कोण म्हणायचे? ज्या बुवाचं कीर्तन आहे तोच बुवा म्हणायचा. हरिपाठ ज्या बुवाचं कीर्तन आहे तोच बुवा हरिपाठ म्हणायचा. आणि त्या बुवाचा हरिपाठ नाही म्हटला तो लोक बुवा घरी जाय, थांबू नको. कारण अशी परंपरा होती की त्या बुवाचा हरिपाठ पाठ तो बुवा या विचार उभा राहील, अशी परंपरा होती. आता शंका आहे मला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बुवाचा हरिपाठ पाठ ऐकणे ही शंका आहे मला. तशी माझा हरिपाठ पाठ आहे. का तुम्ही कधी म्हटलं की बुवा बस ना हरिपाठ म्हणा, तुम्हाला हरिपाठ अगोदर म्हणून दाखवू का? तसं तुम्ही घ्या. तर तसं नाही, मी एक नाही, आपल्या परंपरे आम्ही तीन हरिपाठ म्हणतो. तुम्हाला तिन्ही हरिपाठ होईपर्यंत उठून जाणार नाही, हे बी माझी एक गॅरंटी आहे. <laughs> ज्ञानोबारायांचा, नाथ महाराजांचा आणि मुक्ताईचा हरिपाठ आम्ही सुद्धा या ठिकाणी म्हणतो. बघा, इच्छा आहे का तुमची ती हरिपाठ ऐकायची? <laughs> जंगले बुवा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अशी जुन्या काळामध्ये पद्धत होती. आता ते राहिलं नाही. बुवा फोर व्हीलरमध्ये येतो, पायाला माती लागत नाही बुवाच्या, पायाला माती लागत नाही. बुवा घरात घुसला की जेवतो नाही जेवतो, लगेच कीर्तन उभा राहतो, तसाच गादीन उभा राहू उतरला की लगेच तसाच गाडीत बसतो. आता अशी पद्धत झाली. आता बुवा कोणत्याच गावात मुक्कामी राहत, कोणताच बुवा नाही. फोर व्हीलरवाला असो का टू व्हीलरवाला असो का एस टीवाला असो, कारण एस टीवर आता काय काय सुरू आहे. विठ्ठल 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 महाराज असो. महाराज हा परंपरेचा आणि वार्षिक मुक्काम आणि आमच्या हितेदादांनी हा परत सुरू केलेला आहे. आणि ठिकाणी महाराज हा बोरोलेवाडा, साडीवाडा आहे की नाही? साडीच ना की साई? साडी साडी हा साडीवाडा, हा साडीवाडा साडीवाडा. आणि या ठिकाणी महाराज ह्या वाड्यामध्ये हा परंपरेचा मुक्काम आणि या ठिकाणी उपस्थित आपल्या गावाचे मृदंगाचार्य लोकेश महाराज असतील, हरिभक्तीपरायण आपल्या गावाचं वैभव संजय महाराज असतील, हरिभक्तीपरायण आपल्या गावाचं वैभव आणि रामेश्वर महाराज असतील, आणि या ठिकाणी महाराज आपल्या गावाचं वैभव या ठिकाणी सर्वच टाळकरी गुणीजन मंडळ आमचे भुरा महाराज असतील, आहे की नाही? सर्वे सर्वेच हा विशेष उपस्थिती आहे. भुरा महाराजांची कालही विशेष उपस्थिती होती, कालही होते भुरा महाराज टाळे घेऊन. जंगले बा तुम्ही दिसले नाही मला, पण ते होते. हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
सर्व टाळकरी मंडळी या गावातील सर्व आमचे गणेश दादा आहे की ना, त्याचं नाव घ्यावं लागेल ना आपल्याला, सर्वच या ठिकाणी. आणि महाराज सर्वांचं आता नाव काही घेत नाही, वेळ वेळेची मर्यादा सांभाळायची. आधीच कीर्तन उशिरा उभं राहिलं, ज्यात बुवा सगळ्या लोकांनी नाव घ्यायला लागलं तर कीर्तन कुठे झाली ना, ठीक नाही. सर्वच टाळकरी गुरुजन मंडळ आपल्या गावातील. आणि या ठिकाणी सुंदर असा मंदिराचा साऊंड सिस्टीम सुद्धा मंदिराची आहे. असं या ठिकाणी महाराज चांगलं परमार्थिक वातावरण आपल्या या गावामध्ये आहे. आणि या परमार्थिक वातावरणामध्ये तुमच्या सेवेकरता घेतलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय या अभंगातून आपल्याला सांगताय देवा, अहो तुकोबाराय देव, तुकोबारायांना देवाच्या आवड, देवाने आवड, देवाची आवड सांगतायत, महत्वाची आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय पहिल्या चरणामध्ये आपली आवड सांगताहे. आवड हे रूप गोजिरे सगुण आवड, मला ते गोजिरं सगुण असणारं रूप तुकोबाराय म्हणतात मला आवडते. आणि ते रूप इतकं चांगलं आहे, ते गोजीर आहे, सगुण आहे. आणि ते पाहिल्यावर तुकोबाराय म्हणतात पाहता लोचन सुखावले, ते थोडे सुखावले गेले. म्हणून देवा माझी इच्छा आहे. काय इच्छा आहे तुकोबाराया? माझी इच्छा आहे की तुम्ही असेच माझ्या डोळ्यासमोर उभे राहा. आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाये पांडुरंगा. किंवा वेळोवेळा, दोन पाठ आहे अभंगाचे, अभंगाचे दोन पाठ आहे. तेव्हा वेळोवेळा मी तुला पाहत राहावं अशी माझी इच्छा आहे. तुकोबाराय असं का हो? कारण महाराज माझं जे मन आहे ना ते लाचावलं गेलंय. लाचावले मन लागली शे गोडी, मनाला गोडी लागलेली आहे, ते मन लाचावलं गेलंय आणि त्या मनाला गोडी निर्माण झाली आहे. का गोडी निर्माण झाली? तुझं रूप स्वरूप मला पाहावंसं वाटते आहे, म्हणून ते मन लाचावलं गेलंय. लाचावले मन लागली शे गोडी, ते जीवे न सोडी ऐशी झाले. जीवाला, माझ्या जीवाला तुला सोडावंसं वाटत नाही आहे देवा, म्हणून माझी इच्छा आहे. काय इच्छा आहे तुकोबाराया? महाराज म्हणतात, महाराज माझी एकच इच्छा आहे देवा, कारण तू आमचा माय बाप आहे. तू का म्हणे आम्ही मागावे लढीवाडे, आम्ही लढीवाडपणाने तुकोबाराय भगवंता तुझ्यापुढे मागणार आहे. आम्ही लढीवाडाने तुला पुढे तुझ्यापुढे मागणार आहे. तु तुला त्या ठिकाणी आमची इच्छा पूर्ण करायची आहे, कारण तू आमचा कोण आहे? पुरवावी आडी माय बापा. जसं माय आणि बाप जसं लेकराची आडी पुरवते, तसं देवा तुला आमची आडी पुरवायची आहे. काय आडी पुरवायची आहे? एकच इच्छा आहे. आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे, जो मी तुझ पाये पांडुरंगा. असा धावता भावार्थ तुमच्या पुढे मांडलेला आहे. सविस्तर चिंतन आपण अभंगावर वेळेच्या मर्यादा जेवढा.